नमस्कार, मी पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करत चला. जरांगे साहेब, अमुक एखादी भूमिका जेव्हा एखादा स्वीकारतो तेव्हा त्या भूमिकेच्या विरोधात दुसरा असतो, जो तो आपापल्या जागी योग्य असतो. म्हणजे या दिवसात आंदोलनासाठी मराठ्यांनी किंवा तुम्ही स्वीकारलेली भूमिका ती नक्कीच मराठ्यांना योग्य वाटते, योग्य असावी, म्हणूनच कुठलाही मराठा तुमच्या विरोधात शक्यतो रस्त्यावर उतरायला तयार नाही. पण मराठेतर माणसांना या आंदोलनाचा, तुमच्या भूमिकेचा राग आहे. थोडक्यात काय, तर भूमिका भिन्न असतात आणि तुमच्या कुठल्याही भूमिकेवर मी मराठेतर असून देखील ऑब्जेक्शन घेण्याचं किंवा टीका करण्याचा मला हक्क नाही, कारण ती तुमची भूमिका आहे. तुमच्या भूमिकेवर तुम्ही ठाम आहात, त्याचं कौतुक वाटतं. पण त्या भूमिकेच्या ओघात एक नेता म्हणून एका समाजाचं जेव्हा तुम्ही नेतृत्व करता तेव्हा वाटेल ते बोलणं योग्य आहे का? पुन्हा तेच की तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये आमदार भावना गवळी यांचं राजकीय नुकसान फडणवीसांनी केलं. वास्तविक फडणवीस आणि भावना गवळी यांचा राजकीयदृष्ट्या दूरदूरपर्यंत फारसा संबंध आलेला नाही. पण उगाचच उचलली जीभ लावली टाळूला पद्धतीनं तुम्ही बोलून मोकळे झालात. त्यानं होतं काय की ज्या माणसांना नेमकं राजकारण कळतं, ज्यांच्या हाती ही सत्ता आहे, राजकारण आहे, त्यांच्या तुम्ही मनातून उतरता. आणि जे सर्वसामान्य आहेत, ज्यांचं जीवन त्या राजकारणापलीकडे असतं, त्यांना उगाचच तुमच्या बोलण्याचं कौतुक वाटतं आणि त्यातून फडणवीसांविषयी, भारतीय जनता पक्षाविषयी किंवा मराठेतर समाजाविषयी त्यांच्या मनामध्ये घृणा, राग, द्वेष, त्वेष निर्माण होतो. या पद्धतीनं वागणं योग्य नाही. भावना गवळी आणि त्यांचा मित्र सईद खान, जो आत्तापर्यंत तुरुंगात होता, अतिशय गंभीर गुन्ह्याखाली तो कसा तुरुंगात होता, त्याचे गुन्हे नेमके कोणते काय आणि त्याच्या प्रत्येक गुन्ह्यात त्याला भावना गवळी यांनी केलेली मदत, हे सारंच्या सारं माझ्याकडे तोंडपाठ आहे. पण पुन्हा तेच की या दिवसामध्ये मला चूप बसावं लागतं आहे.
कारण हाच तो सईद खान आपल्या या राज्यातल्या महायुतीच्या सर्वात बलाढ्य नेत्याचा उजवा हात आहे. या सईद खानचे आणि त्या नेत्याचे जर संबंध उघड केले तर पुन्हा एकदा महायुती अडचणीत येऊन त्याचा फायदा महाआघाडीला होऊ शकतो. तर ज्या भावना गवळी प्रसंगी तुरुंगात गेल्या असत्या, कारण सईद खान एवढ्याच त्या जबाबदार होत्या, त्या तुमच्या मराठा भावना गवळींना एकनाथ शिंदे यांनी अर्थातच फडणवीस यांच्या सहकार्यानं वेळोवेळी संकटातून बाहेर काढलं, तुरुंगात जाऊ दिलं नाही आणि त्यांना थेट लोकसभेला उभं केलं. भावना गवळी यांचं दुर्दैव, त्या तिथे पराभूत झाल्या. पण लगेचच जेव्हा त्यांना विधान परिषदेवर घेण्यात आलं तेव्हा फडणवीसांनी किंवा भारतीय जनता पक्षानं कुठेही विरोध केला नाही. वादग्रस्त भावना गवळी यांचं राजकीय पुनर्वसन का करता असा सवाल भारतीय जनता पक्ष किंवा फडणवीसांनी शिंदेंना केला नाही. तरीही तुम्ही भावना गवळी यांचं राजकारण संपवण्यामागे किंवा या पद्धतीच्या मराठा नेत्यांना संपवण्याच्या मागे फडणवीस आहे असं जेव्हा बेजबाबदार वक्तव्य करता तेव्हा मनाला क्लेश होतात. या पद्धतीचे अपसमज, गैरसमज किंवा भडकवण्याची भाषा या समाजामध्ये तुम्ही कृपया पसरवू नका. त्यातून कदाचित तुमच्या विरोधकाचं क्षणभर नुकसान होईल, पण तुमचं मात्र कायमस्वरूपी नुकसान त्यातून नक्की घडून येईल. जरांगे, तुमच्या बोलण्यातला एकही मुद्दा तंतोतंत नाही, अभ्यासपूर्ण नाही. तुमच्या कानात कोणीतरी येऊन सांगतं आणि तुम्ही बोलून मोकळे होता, किंवा तुमचं राजकीय ज्ञान अतिशय बालिश आहे असं जाणवत राहतं. त्या पद्धतीचं तुमचं थेट मीडियासमोर येऊन बोलणं असतं. नारायण राणे कुटुंबियांविषयी एकतर तुम्हाला इतिहास ठाऊक नाही किंवा जे नेमकं घडलं आहे त्याकडे मुद्दाम तुम्ही पाठ केली आणि वरून नारायण राणे ज्यांना या मराठा नेत्याला फडणवीसांनी राजकारणात संपविलं हा बिनबुडाचा आरोप तुम्ही केला. आश्चर्य वाटतं. तुमच्या माहिती म्हणून माहितीसाठी म्हणून सांगतो की नारायण राणे आधी शिवसेनेतून बाहेर पडले, त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये देखील त्यांचे मतभेद झाले आणि तिथून ते बाहेर पडल्यानंतर नेमकं कुठे जावं त्या बाबतीत त्यांची द्विधा मनस्थिती होती. विशेषतः त्यांना राष्ट्रवादीमध्ये जावं हे वारंवार वाटत होतं आणि त्या दिवसामध्ये नारायण राणे तसेच शरद पवार यांची जवळीक वाढली होती. पण जेव्हा राणे यांनी शरद पवारांकडे त्यांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्याचा मनसुबा बोलून दाखवला, चतुर शरद पवारांनी तो टाळला. नारायण राणे माझे ज्या पद्धतीनं काँग्रेसमध्ये या दिवसामध्ये राजकीय संबंध आहेत त्याचा मला पुढे उपयोग हो होणार आहे आणि तुम्हाला जर मी प्रवेश दिला तर माझी अडचण होईल असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षात येण्याशिवाय त्यांच्यासमोर पर्याय नव्हता. पण भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठी राणे आणि त्यांच्या मुलांना आपल्या पक्षात घेण्यासाठी साशंक होते, कारण या तिघांनी जर प्रसंगी आपल्याच भारतीय जनता पक्षाविरुद्ध वक्तव्य केलं किंवा अमुक एखाद्या नेत्यावर आगपाखड केली तर भारतीय जनता पक्ष बदनाम होईल याची त्यांना भीती होती. पण याच राणेंना ज्या मध्यस्थानं वारंवार फडणवीसांशी फडणवीसांकडे नेलं, त्यांची जवळीक साधली, त्याचा मी एक साक्षीदार आहे. शेवटी फडणवीसांनी राणे आणि त्यांच्या दोन्ही मुलांना आपल्या जवळ घेतलं, राणेंना विश्वास दिला. नेमकं भविष्यात भारतीय जनता पक्षामध्ये कशी भूमिका घ्यायची त्याविषयी त्यांना वारंवार सांगितलं आणि त्या तिघांनी, मर्द मराठे ते, त्या तिघांनी शब्द दिला की फडणवीस तुम्ही किंवा तुमचा पक्ष आमच्यामुळे अडचणीत येईल असं कधीही घडणार नाही. आणि त्यानंतर आजतागायत ज्या फडणवीसांनी राणे आणि त्यांच्या कुटुंबियाला भारतीय जनता पक्षात घेतलं त्या राणे कुटुंबियानं तळहातावर शिर घेत या फडणवीसांसाठी किंवा भारतीय जनता पक्षासाठी अनेकांशी पंगे घेतल्यात. थेट रस्त्यावर उतरून त्यांनी विरोधकांना खडे बोल सुनावले आहेत. आणि ज्या नारायण राणे यांचं राजकीय पुनर्वसन केलं त्यानंतर त्यांना थेट केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिलं.
आणि नितेश राणे यांना धाकट्या भावा लग धाकट्या भावासारखं प्रेम दिलं, त्या राणे कुटुंबियांचं किंवा त्या पद्धतीच्या मराठा नेत्यांना संपवण्याचं काम फडणवीसांनी केलं, हे वक्तव्य तुम्हाला शोभणार आहे का सांगा? तुम्ही जी नावं तुमच्या व्हिडिओमध्ये घेतली आहेत त्यातला एक जरी मराठा फडणवीसांनी संपविला असेल तर मी तुमच्या टांगे खालून जाईन. या पद्धतीनं वक्तव्य करणं योग्य नाही. त्यातून तुमची बदनामी होते, फडणवीस आणखी मोठे होतात. फडणवीसांच्या बरगड्या तोडायला निघालेले तुम्ही जरांगे साहेब, या पद्धतीची भाषा योग्य नाही. आंदोलन करा, परंतु तोंडाची वाफ गमावू नका. जरांगे साहेब, पुन्हा तेच त्या अशोक चव्हाणांच्या बाबतीमध्ये. अशोक चव्हाण आणि फडणवीस शेजारी राहायचे. त्यावेळेला चव्हाण सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री होते आणि फडणवीस विरोधी पक्षनेते होते. आधीपासूनच दोघांमध्ये मैत्री होती, परंतु शेजार धर्म ती मैत्री फुलत गेली आणि अशोक चव्हाण आर्थिकदृष्ट्या किंवा आर्थिक व्यवहारांमध्ये, गैरव्यवहारांमध्ये अडकलेले होते. वरून त्यांना काँग्रेस पक्षात त्यांचं वाढतं वर्चस्व, महत्त्व, त्यामुळे अनेक विरोधक निर्माण झाले होते. ते त्यांचं मेंटली खच्चीकरण करण्यात गुंतलेले होते. त्यामुळे अशोक चव्हाण कंटाळले होते, अडचणीत सापडले होते, टेन्स होते. आणि अशा वेळी अशोक चव्हाणांना धावून आला त्यांचा हा मित्र देवेंद्र फडणवीस. फडणवीस आधी मुख्यमंत्री असताना, त्यानंतर विरोधी पक्षात असताना वेळोवेळी प्रत्येक वेळी त्यांनी अशोक चव्हाणांना मनापासून सहकार्य केलं. जेव्हा चव्हाणांना आपल्याच परंपरागत पक्षाचा कंटाळा आला, राग आला, ते जेव्हा अस्वस्थ झाले तेव्हा त्यांनी नाईलाजानं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेण्याचं ठरवलं, काँग्रेस सोडण्याचं ठरवलं आणि त्यांची पुन्हा अगदी मनापासून भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींकडे वकिली करण्याचं काम फडणवीसांनी केलं. अशोक चव्हाण आपल्या पक्षासाठी कसे सामर्थ्यशाली ठरतील हे पटवून दिलं आणि चव्हाणांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश दिला. त्यानंतर पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात किंवा नांदेड जिल्ह्यात मोठं अपयश भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला आलं. त्यामुळे अशोक चव्हाण बिनकामाचे किंवा त्यांनी आपलं कामच केलं नाही हा आरोप भाज भाजपच्या श्रेष्ठींनी थेट फडणवीसांवर लावला. पण फडणवी फडणवीस यांनी तेथेही चव्हाणांना सावरून घेतलं, एक मित्र म्हणून साथ दिली आणि त्याच अशोक चव्हाणांना म्हणजे अशोक चव्हाण पद्धतीच्या मराठा नेत्यांना फडणवीस संपवायला निघाले आहेत. तुमची ही भाषा मला कळत नाही. तुम्हाला ही नेमकी माहिती कोणी दिली किंवा तुम्ही स्वतः एक जबाबदार नेते या पद्धतीनं चुकीचं बोलून नेमकं तुम्हाला काय मिळतं? संभाजी पाटील निलंगेकर असतील किंवा राणा जगजित सिंह असतील किंवा सातारचे दोन्ही छत्रपती असतील, स पुण्यातले संजय काकडे असतील, आमदार संजय कुटे असतील, या साऱ्यांचा तुम्ही वेळोवेळी त्याच पद्धतीनं उल्लेख केला आहे की या मराठा नेत्यांना देखील संपविण्यात फडणवीसांचा हात आहे. पुन्हा तेच, यापैकी एकाही नेत्यानं तुमच्या बोलण्याला री ओढली, प्रतिसाद दिला, होकार दिला, सकारात्मक रिस्पॉन्स दिला तर मी माझी पत्रकारिता सोडून देईल. आणि मला शंभर टक्के खात्री आहे या साऱ्यांच्या पाठीशी तुम्ही जी ज्या नावांचा उल्लेख केला आहे त्यातल्या प्रत्येकाच्या पाठीशी, प्रत्येक मराठा नेत्याच्या पाठीशी, कार्यकर्त्यांशी, गावगावच्या मराठा नेत्यांच्या पाठीशी फडणवीस कायम उभे होते, कायम उभे असतात. उगाचच बिनबोडाचे आरोप करून स्वतःचं वारंवार हसं करून घेऊ नका. तूर्त एवढंच जरांगे साहेब, नमस्कार.